कोणतं चिन्ह घ्यायचं, काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. हा पितृपंधरवडा आहे. पितृपंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल.
भाजप नेते हर्षवर्धन पाटील मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. पितृपंधरवडा संपताच भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील मोठा राजकीय निर्णय घेणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबर जाऊन तुतारी फुंकण्याचे त्यांनी संकेत दिले आहेत. इंदापूर तालुक्यातील वडापूर येथे हर्षवर्धन पाटील यांनी मतदाराशी संवादावेळी कार्यकर्त्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा नाराही दिला. दोन हजार चोवीसची निवडणूक आपण लढवावी असा जनतेचा आग्रह असून कोणतं चिन्ह घ्यावं, काय करावं याबाबत जनतेनं स्पष्ट मत मांडलं आहे. जनतेचा जो आग्रह आहे त्याचा मी विचार करावा असं तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून माझ्यावर दबाव आहे. पितृपंधरवडा संपताच याबाबतचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल. यावर योग्य तो निर्णय करून पुढील राजकीय निर्णय घेणार असल्याचं हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलं आहे. आता हर्षवर्धन पाटील तुतारी फुंकणार की अपक्ष लढणार हे बघावं लागेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.